नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगी तालुका जत इथं डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. उटगी तालुका जत इथं ग्रामस्थांच्या वतीनं डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांचे निष्ठावान कार्यकर्ते आमसिद्धा पांढरे यांच्या हस्ते पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य बसवराज बिराजदार, माजी पंचायत समिती सदस्य सोमान्ना हक्के, जत मार्केट कमिटीचे माजी उपसभापती एम आर अंकलगी, आनंदराया पाटील, सिद्धू पुजारी, चिनू तेली, आमगोंडा पांढरे राहणार सोनलगी, मंजू पुजारी, शिद्रय्या संख, जेटप्पा कळ्ळी, जेटप्पा निगडी, चंद्रकांत डोळे, मल्लू चंडीकार, कमल पाटील, गौडाप्पा करजगी, धानू कोळी, राहुल कोळी, अल्लू मुल्ला यांचा समावेश होता. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते. पत्रकारांच्या सामाजिक योगदानाची दखल घेत त्यांच्या कार्याची प्रशंसा या सोहळ्यात करण्यात आली. कार्यक्रमाचं संयोजन उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले असून उपस्थितांचं स्वागत व आभार प्रदर्शन मुबारक मुल्ला यांनी केले. या सत्कार सोहळ्यामध्ये पत्रकार संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून सामाजिक व माहिती क्षेत्रातील त्यांचं योगदान अधिक जोमानं सुरू राहील अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.